म्हैसाळ दुर्घटनेमुळे सकल वारकरी संप्रदाय आयोजित व्याख्यान, प्रवचन आणि शाहिरीचा कार्यक्रम रद्द. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांची माहिती. म्हैसाळ येथे सकल वारकरी संप्रदाय आणि सर्व नागरिक तथा वारकरी बांधवांसाठी व्याख्यान, प्रवचन, शाहिरीचा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शेतात चारा काढण्यासाठी गेलेला शेतकरी आणि त्याच्यासोबत त्याचा मुलगा आणि चुलत भाऊ यांना शॉक लागून मृत्यू झाल्याच्या दुर्घटनेमुळे हा कार्यक्रम पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी रद्द केला आहे. त्यांनी आज कार्यक्रम रद्द केल्याची माहिती दुःखद अंतकरणाने दिली आहे. IIT भागलपूरचे चेअरमॅन दास ऑफशोअरचे चेअरमॅन अशोक आबा खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि प्रमुख वक्ते श्री संत तुकाराम महाराज वंशज प्राध्यापक सदानंद मोरे, श्री क्षेत्र देहू, बालशाहीर प्रवचनकार पृथ्वीराज माळी यांचा व्याख्यान, प्रवचन आणि शाहिरीचा कार्यक्रम म्हैसाळ येथे आयोजित केला होता. पण वरील दुर्घटनेमुळे हा कार्यक्रम रद्द करण्यात आला आहे.
मी ठेवला होता, पुऱ्या तालुक्यातल्या वारकरी संप्रदायांचा एक मेळावा ठेवला होता. त्यासाठी तुकाराम महाराजांचे 13वे वंशज मोरे साहेब आले होते तिथं. आमचे बंधू अशोक खाडे तिथं आले होते. पण असंच घडल्यानंतर कार्यक्रम होणं उचित नाही आहे, तर तो कार्यक्रम मी कॅन्सल करून टाकला. अनेक ठिकाणी मी सीबीला सांगेन की
Bureau report, SBN Marathi, Mhaisal.